नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील आचे सोयाबीन बाजारभाव डेक्कन फार्मस उद्योग समूह खरेदी केंद्र इडशी येथील आचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे शनिवार सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा चार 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 तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल इडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी इडशीतील व धाराशिव जिल्ह्यातील मित्रांनो सोयाबीन बाजारभाव बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये